lavthavti vikrala ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जळ निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी दैती सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हळहळ जे उठले, ते त्वा असुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल टिळक रामदासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. आजचा जर व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर सर्वप्रथम आपल्याला नोटिफिकेशन येईल. त्याचप्रमाणे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर आणि लाईक करावा, त्याचप्रमाणे हाईपही करावे व कमेंटमध्ये har har mahadev असे नक्की लिहावे. स्क्रीनवर इतरही महादेवांच्या सेवेचे व्हिडिओज येत आहे, कृपया त्यावर क्लिक करून महादेवाचरणी आपली सेवा रुजू करावी. श्री स्वामी समर्थ.